नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपलं नवीन ब्लॉगमध्ये. आज आमचे मित्र वैभव जाधव यांना डायरेक्ट आम्ही पोरगी बघायला चाललो होतो. <laughs> कुठं? गुजरातला. पोरगी नाही, गुजरातला चल.
चाळीस किलोमीटर.
वैभव जाधव आणि हे चालले आहेत आता डायरेक्ट डायरेक्ट पोरगी बघायला. पोरगी बघायला नाही, सॉरी, गाडी बघायला. <laughs> ही त्यांची गाडी आहे बुलेरो. हे आमचे मित्र वैभव जाधव, <laughs> टॉपर, वर्गाचा टॉपर आणि पैशाचा पण टॉपर झाला आता. हे पोहोचलो आपण डायरेक्ट महासमृद्धी मुंबई टू नागपूर हवेला. ह्या हवेला पोहोचलो आपण. आता इथं टोल होईल बघा. इथं टोल झाला की आपल्या गाडीचा नंबर ते लगेच येऊन जातो. हे बघा, आला आपल्या गाडीचा नंबर की आता आपण निघालो डायरेक्ट समृद्धी महाहवेला. ह्या हवेने आता नो टेन्शनमध्ये. आता ह्या हवेने निघालो टरारा करीत. आता रात्रीच्यालाच निघालो. बघू आता पुढे कसेच गाणे जुनं ते सोनं. बघा, ऐंशी नव्वदनी गाडी चालते आणि गाडीचा वेग बघा. महासमृद्धी हवे ना कोणती गाडी ना काय, नुसतं रेसवर झालंच काम. टा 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 कसे गाणे वाजतात, जुनी पद्धत, जुनं ते सोनं म्हणतात तसे गाणे लागले आहेत. आता निवांत मध्ये चिल. सकाळीच पोहोचलो आपण डायरेक्ट देवळी गावात. देवळी गावात सकाळ सकाळ पोहोचलो. आता थोडासा नाश्ता पिष्टा होऊन आता थोडंसं मला नाश्ता करावा, त्याच्यामुळं थांबलो थोडंसं. आता एक जण यायला लागलंय, वैभव शेठचे आमचे. गाडी बघण्यासाठी जायचे आम्हाला आता, तर गाडी बघण्यासाठी जाऊया. आमचे मित्र गाडी बघत आहेत आणि हे आहे त्यांना गाडी घ्यायची आहे. दोन सहा, ही बघा, ही गाडी आहे टँकर, त्यांना वापरायला घ्यायची वॉटर सप्लायसाठी. ही आहे गाडी. गावाचं मॉडेल ते आपल्याला नाही काही कळत, ते बघतात गाडी. आपण नुसतं त्यांच्यासोबत आलेलो आहोत आणि आपलं काम करायचं. नंतर आपण आलो आहे झटका मशीन घ्यायला. हे बघा, ही आहे सक्षम सोलार, जिथं मॅन्युफॅक्चरिंग होते तिथून आलो आपण डायरेक्ट. साजन साजन तेरे बिन भी मुझको पुकारे आजा, आके तेरी बातों में मेहंदी तू ही.
हे काय म्हणून बनलेलं आहे वैभव?
खाली कुल्फीला असून खाली कसं खाली कोणी काही टाकू नये.
परत आपण माल ते घेऊन आता रिटर्न चाललो आपल्या गावाकडे. गाडीमध्ये आता निवांत रात्रीचे वाजले दहा वाजता आपण रिटर्न निघालो. तर सकाळ सकाळ आपण पोहोचतो दुकानावर. तर आता पुढे आपण आलो आहोत दुकानामध्ये आणि हे आपला गाडीतला माल सगळं पूर्ण उतरून घेतलेला आहे. हे आहे झटका मशीन, हे आपला बोर्ड, त्यासोबत आपण पेट्या पण आणल्यात आणि कॅमेरे पण आणले सोलारवरले. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.